पुढे मी बोलवतीये प्रशांत खेडकर, प्रशांत बानाजी खेडकर. भूषण सरांनाच मी विनंती करते, सोबत आई वडील आलेले आहेत, त्यांनाही मी विनंती करते की सोबत यावं. शिक्षणाने इंजिनियर, पुन्हा बी मेकॅनिकल झालेला आहे. मूळचा पाथर्डीचा, अहिल्यानगरचा आहे. आई व वडील शेतकरी आणि आई अंगणवाडी शिक्षिका आहे. चाणक्यमध्ये त्यांनी मुलाखतीचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. त्याची आता कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता अधिकारी या पदावर निवड झालेली आहे. प्रशांत आता त्याचा प्रवास तुमच्याशी बोलणार आहे.
सन्माननीय व्यासपीठ, इथे जमलेले माझे सहकारी मित्र आणि त्यांचे पालक आणि समोर बसलेले भावी अधिकारी, हा जो कार्यक्रम आज इथं आयोजित केलेला आहे त्याचा प्रम मला वाटतं त्या प्रामुख्याने दोन उद्देश आहेत. पहिला म्हणजे यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करणं आणि दुसरा म्हणजे तुम्ही जे समोर बसलेले आहेत तुम्हाला प्रेरणा भेटावी आणि तुम्हाला मार्गदर्शन भेटावं यासाठी हा कार्यक्रमाचा उद्देश आहे, आयोजित केलेला आहे. तर मी मी अहिल्यानगर जिल्ह्यातील ऊसतोडणी कामगारांचा तालुका आणि तसेच दुष्काळी तालुका अशी ओळख असलेल्या पाथर्डी तालुक्यातून आलो आहे. जशी ओळख आहे त्याच पद्धतीने त्याच परिस्थितीतून आलो आणि वडिलांचं शिक्षण अर्धवट राहिलं, त्यामुळे त्यांना आयुष्य आयुष्याचा बराचसा काळ ऊसतोडणी कामगार म्हणून घालावा लागला. ती गोष्ट त्यांनी त्यांची मनात खटकली आणि त्यांनी आम्हा तिघा भावांना शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं आणि परिस्थिती आली त्यावेळेस त्यांनी शेतीसुद्धा विकण्यासाठी मागं पुढं पाहिलं नाही. त्याचबरोबर त्याचबरोबर माझा मोठा भाऊ ठाणे जिल्ह्यात तलाठी आहे, त्याचं प्रोत्साहनाने आणि मार्गदर्शनाने आम्ही दोघं भाऊ इथं पुण्यासारख्या ठिकाणी महागड्या शहरात आम्ही दोघंही एम पी एस सीचं प्रिपरेशन कर केलं आणि यशस्वी झालो. दोघं पी त्याचं पण टॅक्स असिस्टंट म्हणून सिलेक्शन झालं आहे. आणि तिघा आमचं तिघा भावाचं म्हणजे सरकारी सेवेत नियुक्ती झाली आहे. त्याचबरोबर हे अपयशाच्या काळात कुटुंबाची साथ ही फार महत्त्वाची असती. माझं पूर्ण कुटुंब अपयशाच्या काळात माझ्या भक्कमपणे पाठीशी उभं राहिलं आणि हे प्रेरणा घेऊन मी पुढं वाटचाल करीत राहिलो आणि यशस्वी झालो. त्याचबरोबर माझ्याकडून काही ज्या चुका झाल्या त्या तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला त्याच्यातून जे निष्कर्ष मला मिळाले ते तुम्हाला सांगतो की एम पी एस सी म्हणजे नेमकं काय असतं आणि त्याची काय तत्त्व आहेत हे तुम्हाला सांगतो. पहिलं म्हणजे तुम्हाला विषयाची चांगली समज पाहिजे आणि तुम्ही विषयाचा अभ्यास करताना लिमिटेड मटेरियल वापरलं पाहिजे आणि रिव्हिजन वारंवार केलं पाहिजे. विषयाची समज हा पहिला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा म्हणजे सर्व विषयांना तुम्ही समान महत्त्व दिलं पाहिजे. मी माझ्याकडून ती सर्वात महत्त्वाची चूक झाली की मी सुरुवातीला लँग्वेज जे राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेत लँग्वेज पेपर असतो त्याच्याकडे दुर्लक्ष झालं माझ्याकडून. ते इंग्रजी भाषा अवघड जायची जरा, ग्रामीण भागात असल्यामुळे. आणि त्याच्यावर नंतर मग मी क्लास वगैरे केले थोडे, त्या ते त्यांनी माझी इम्प्रूव्हमेंट झाली. तर तुमचा सगळ्यात महत्त्वाचं कोणताही स्पर्धा परीक्षेचं तत्वच आहे की कोणताही तुमचा वीक पॉईंट नको आहे, कारण दुसऱ्याला संधी पुढे जाण्याची भेटते त्या तुमच्या वीक पॉईंटमध्ये. तिसरी गोष्ट म्हणजे आयोगाच्या प्रश्नपत्रकातून आयोगाचा दृष्टिकोन समजून घेणं महत्त्वाचं आहे, त्याचा भरपूर सराव करणं महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही स्पर्धा परीक्षा करत असताना तुमच्याकडून ज्या चुका होतात त्यातून तुम्ही इम्प्रूव्हमेंट करणं आणि त्या चुका परत न होऊन देणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. चुकातून शिका हे गोष्ट महत्त्वाची आहे. तुमच्या अभ्यासात सातत्य पाहिजे, सातत्य सर्वात महत्त्वाचं आहे. तुम्ही रोज अभ्यास करा, थोडा जरी केला तरी पण रोज करा, हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण तुम्हाला तुमच्या बुद्धीवर गण चढत नाही, त्यामुळं तुमची बुद्धीत सातत्य राहतं, हे सर्वात महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणती पोस्ट भेटायची किंवा कोणती अपेक्षा ठेवू नका, अभ्यासावर लक्ष केंद्रित करा आणि अभ्यासा अभ्यासाचा आनंद घ्या, सर्वात महत्त्वाचं आहे. अभ्यास आपण करायचा म्हणून करतो, इथं घरच्यांनी पाठवलं त्याच्यामुळं करीत राहतो, तसं नाही तर त्या आनंद घ्या त्या गोष्टीतून, समजून घ्या नवीन नवीन गोष्टी. आणि हे जे आपण अभ्यास करतो हा अभ्यास हा प्रशासनाशी आणि आपल्या आजूबाजूच्या सरकारी यंत्रणेशी संबंधित अभ्यास आहे आणि त्याचा आपल्या जीवनात नक्कीच उपयोग होतो. आणि स्पर्धा परीक्षेला वेळ लागतो आणि आपल्या क्षमतेनुसार वेळ ठरलेला आहे तेवढा वेळ आपल्याला लागतोच, त्यामुळे संयम ठेवा, झटपट गोष्ट होईना असं अपेक्षा बाळगू नका. स्वतःच्या क्षमता, ईश्वराने आपल्याला जी क्षमता दिली आहे स्वतःची, ती क्षमतेचा पुरेपूर वापर करण्याकडे लक्ष केंद्रित करा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. आपली योग्यता वाढण्या वाढवण्याचा प्रयत्न करा. एवढं बोलून मी दोन शब्द आणि शेवटी जाता जाता गौतम बुद्धाचं एक प्रसिद्ध प्रसिद्ध वाक्य सांगतो. गौतम बुद्धांनी अनुयायाला सांगितलं होतं, अतोदीप भव, म्हणजे स्वयंप्रकाशित व्हा, दुसऱ्याच्या प्रकाशावर अवलंबून राहू नका. हे फार महत्त्वाची गोष्ट आहे, तरच तुम्हाला ह्या बाजारातून तुम्हाला योग्य दिशा भेटेल. एवढं बोलून थांबतो. जय हिंद.